लढेंगे. आम्ही बाया माणूस आव. आम्ही बाया माणूस आव.
हा समीर, एक मिनिट.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर नाही, माणूस आहे. माणुसकीची भीक नको. आम्ही बाया माणूस आव. झाला नाही, सारखे पेटले ना. मी एक गाणं घेते, तुम्ही मला सगळ्यांनी साथ द्यायचा हा. एकी केली गरीब बंधू भावान, भावान र श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान, भावान रे श्रमजीवीच्या नावान.
एकी
ची कामं असतील, PWDची कामं असतील, पंचायत समितीची कामं असतील, अशी अनेक प्रकारची अनेक विभागाची, एक विभागाची नाही अनेक विभागाची कामं आपण गेले 7-8 महिने आधीची सुद्धा आणि आता रोजगार हमी नोव्हेंबर महिन्यापासून, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापासून चालू झाल्यानंतर या ठिकाणी अनेक प्रकारची कामं, मग फॉरेस्टची असेल ती मजगी करणे, खाचरं काढणे, वन बंधाऱ्यातील गाळ काढणे, रस्ते करणे, रस्त्याचे साईड भराव करणे, अशा अनेक प्रकारची कामं रोजगार हमीतून आपण करत असतो. आपली प्रमुख मागणी शासनाकडे होती की आमच्या माणसांच्या हाताला काम पाहिजे. जर काम नसेल तर माणूस खाणार काय? हा आमचा आदिवासी बांधव या ठिकाणी आपण आज सर्व स्तरातून या ठिकाणी एकत्र जमलेले आहोत. का आपल्याला काय वेड लागला का इथे येऊन बसायला? का आपण मूर्ख आहेत का? इथं आपल्याला काम नाही दुसरा, आपण इथं या ठिकाणी येऊन बसलोय. जर आमच्याकडे पैसे नसतील, आज 2 दिवसावर आमचा आपण शिमगा सण, आपली होळी येऊन ठेपली आणि आज आपल्या हातात पैसे नाही, मग आमची काय चेष्टा लावली का या शासनाने? या सर्व मागणीसाठी आपण आज या ठिकाणी बसलेलो आहोत. आपली तालुक्याचा विचार करता विक्रमगड तालुक्याची, एकट्या विक्रमगड तालुक्याची 19,10,50,769 रुपये एवढी मजुरी थकीत आहे. आपल्याला फक्त नुसता 19 कोटी सांगला तर इथं आपल्याला मोजताना भारी पडतील. मोजतील कोण इथं? 19 कोटी जर आणून ठेवलं तर कोणाला मोजता येतील? मग ती 19 कोटी रुपये मजुरी आपली थकलेली आहे. पण या शासन सुद्धा आपली आज दखल घ्यायला तयार नाही. आज आपण आपली मजुरी ही शासनाने तात्काळ या ठिकाणी दिली पाहिजे, हा आपल्या पुढे एक प्रश्न घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्याचबरोबर आपल्या इतर ज्या 4 ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये जांभा ग्रामपंचायती असेल, सुकसाळे ग्रामपंचायत असेल, साखरा ग्रामपंचायत असेल, खुडेद ग्रामपंचायत असेल, अशा 4 ग्रामपंचायती आणि 9 महसुली गावं याच्यामध्ये जीवन प्राधिकरण जी योजना चालू आहे, पाण्यासाठी जी जीवन प्राधिकरण योजना, त्या योजनेची 45 कोटी रकमेची जी योजना आहे त्या आत्तापर्यंत फक्त नुसते पाईप गाडून ठेवलेले आहेत आणि 9 कोटी रुपये ह्या योजनेचे ठेकेदारांनी आणि त्या संगनमत अधिकाऱ्यांनी संगनमत करून 9 कोटी रुपये रक्कम ही आजपर्यंत काढलेली आहे. फक्त नुसते पाईप टाकले, त्या पाईपातून नळातून नळ जोडणी केलेली नाही आणि पाण्याचा थेंबसुद्धा या ठिकाणी या गावांना पोहोचवलेला नाही. तो विषयसुद्धा आहे आपला. ते जल जीवन प्राधिकरणाशी संबंधित जो विषय आहे की त्यांना पाणी देणं, पाणी पोहोचवणं, यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी आलो होतो. हा त्याचबरोबर विक्रमगड तालुक्यातील, आपल्या ह्या तालुक्यातील पाच ग्रामपंचायती आहेत. त्याच्यामध्ये आमची मलवाडा ग्रामपंचायत असेल, आंबिवली ग्रामपंचायत असेल, सुकसाळे ग्रामपंचायत असेल आणि सोबत इतर सुद्धा ग्रामपंचायती आहेत की ह्या ग्रामपंचायतमध्ये जे आपले घरकुलची ड यादी आहे की जिचा सर्वांना घरकुल मोदी सरकारने मागे सांगितले होते का 2025 पर्यंत सर्वसामान्य माणसाला सर्वांना घरकुल दिले जाईल, ही फक्त त्यांची कागदावरची घोषणा ठरलेली आहे. आजपर्यंत आमचे बरेचसे आदिवासी समाज बांधव आहेत की जे या घोषणेपासून, ह्या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. आणि इतर अनेक अशा ग्रामपंचायत, तालुक्यातील इतर ग्रामपंचायतीपैकी बऱ्याचशा ग्रामपंचायती आहेत की ज्या ठिकाणी अजूनसुद्धा घरकुलच्या ड यादीचा सर्वे झालेला नाही आणि आमचे आदिवासी बांधव ह्या योजनेपासून मोठ्या प्रमाणात वंचित राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये मग ड यादीची ड योजना असेल, प्रधानमंत्री आवासची ड यादी असेल, त्याचबरोबर आमच्या कातकरी बांधवांसाठी जी प्रधानमंत्री जनमन योजना आहे त्याच्यासुद्धा सर्वे करून अजूनसुद्धा काही आमचे समाज बांधव असे आहेत का ते त्यासुद्धा वंचित राहिले आहेत. त्यांचा काही असे पण राहिलेले का त्यांचा अजून सर्वे करण्यात आलेला नाही. त्याचबरोबर आमची शबरीची योजना असेल, याच्यासुद्धा बरीचशी लोक आज या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. त्याच्यानंतर खुडेद ग्रामपंचायत जो आहे आपली खुडेद, त्याच्यामध्ये खुडेदमध्ये विजयनगर हा महसूल गाव जो आहे, हा विजयनगर महसूल गाव हा जव्हार तालुक्याला जोडलेला आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायत विक्रमगड तालुक्यामध्ये खुडेदची आणि महसूल गाव विजयनगर हा जव्हार तालुक्यामध्ये आहे. त्याच्यामुळे तेथील लोकांना इतर शासकीय योजनांसाठी म्हणा किंवा शासकीय कागदपत्र असतील किंवा इतर अनेक योजना प्रकारच्या असतील, शेतीशी संबंधित असतील किंवा रोजगार हमी असेल किंवा इतर तत्सम इतर योजना असतील, या अनेक ठिकाणी त्यांना फार मोठे हैराणी करावी लागते, त्यांना त्रास सहन करावा लागतो. त्याच्यासाठी विजयनगर जो हा महसूल गाव आहे तो जव्हार तालुक्याला न जोडता जव्हार तालुक्याला जो जोडलेला आहे तो तिथून विक्रमगड तालुक्याला जोडण्यात यावा आणि ही मागणी आपण सुद्धा या प्रकारे अशा अनेक मागण्यासाठी आपण आज या ठिकाणी या मोर्चाने जमलेले आहोत.